घरगुती बनवलेले विक्रम मसाले ऑर्डर करा. नमस्कार, आज आपण बघणार आहोत मुखवास कसा बनवायचा. नाश्ता किंवा जेवण झाल्यानंतर आपण याला एक चमचा खायचं, म्हणजे ॲसिडिटीचा त्रास होणार नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. साहित्य बघूया. तर इथे मी धनाडाळ घेतली. तर कुठल्याही वाटीचं किंवा प्लेटचं माप घ्यायचं. तर मी इथे एका छोट्या डब्याचं माप घेतलं आहे, तर त्याच्याने मी मोजत आहे. तर या डब्याने मी एक डब्बा बडीसोप, एक डब्बा धनाडाळ घेतली, तीळ घेतलेत एक डब्बा, फरसबी घेतलं आहे एक डब्बा, ओवा घेतला आहे पाव डब्बा. एवढं साहित्य आपल्याला यामध्ये घालायचं आहे. काळं मीठ लागणार आहे आणि साधं मीठ पण लागणार आहे. आणि एक डब्बा आपल्याला यामध्ये जवस घालायचे, पण माझ्याकडे थोडंसं असल्यामुळे मी जवस घातलं नाही. तर कढई गरम करत ठेवायची, त्यामध्ये आपल्याला सुरुवातीला फरसबी भाजून घ्यायचं, हलकंसं भाजायचं, त्यानंतर सर्व आपण एकत्र भाजले तरीही चालेल. फरसबी आपल्याला जाड असल्यामुळे सुरुवातीला भाजून घ्यायचे आणि आतून ओलसर पण असतं. तर इथे कलर चेंज झाला आहे आणि आता यामध्ये आपल्याला बडीसोप घालायची. बडीसोप पण छान अशी लो फ्लेमवरती भाजून घ्यायची. मी घरगुती मसाले बनवत आहे. जर तुम्हाला मसाले बनवणं शक्य होत नसेल तर स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्यावरती कॉल किंवा व्हॉट्सॲप करू शकता. हे मसाले मी स्वतः बनवते, अगदी स्वच्छतेने बनवलेले घरगुती बनवलेले मसाले तुम्हाला घरपोच होतील. तर आता यामध्ये तीळ घालायचे. आता आपल्याला हे लो फ्लेमवरती छान खमंग भाजून घ्यायचं. तर इथे मी वाटी घेतली, यामध्ये अगदी थोडंसं पाणी घ्यायचं, जास्त पाणी नाही घ्यायचं. तर यामध्ये आपल्याला पोहे खायच्या चमच्याने चार चमचे आपल्याला यामध्ये पाणी घालायचे. तर यामध्ये अर्धा चमचा साधं मीठ घालायचं. त्यानंतर आपल्याला यामध्ये दीड चमचा काळं मीठ घालायचं. साहित्य भाजत भाजत आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. तर यामध्ये मी पाणी घातलं, याला मिक्स करूया आणि हे मीठ यामध्ये छान असं मिक्स झालं पाहिजे, म्हणजे विरघळलं पाहिजे. तर आता इथे छान मीठ मिक्स झालं आहे. आता हे पाणी आपल्याला मुखवासमध्ये घालायचं आहे आणि मुखवास आपल्याला कमी गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. आता हे साहित्य ओले जरी झाले तरी आपण जेव्हा याला कमी गॅसवरती भाजतो तेव्हा ते पाणी सर्व जळून जातं आणि याला छान असं कडकपणा येतो. आता यामध्ये आपल्याला ओवा घालून कमी गॅसवरती भाजून घ्यायचं, कारण ओवा भाजायला जास्त वेळ लागत नाही. आता पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचं आहे. सर्वात शेवटी आपण धनाडाळ घालणार आहोत. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये कळवा. आता आपल्याला यामध्ये धनाडाळ घालायची. धनाडाळ भाजलेली असते, यामुळे आपल्याला सर्वात शेवटी घालायची. याचं पाणी जळलं की अशी सुटसुटीत असे मस्त मुखवास होतो, बघू शकता. थोडंसं वाटल्यास तुम्ही थोडं चार दाणे खाऊन बघा.
कुरकुरीत झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि एका ताटामध्ये आपल्याला थंड होण्यासाठी काढून घ्यायचं आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.